New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. या योजनेचे अर्ज इचलकरंजी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासह चार विभागीय कार्यालयात घेतले जात आहेत. या योजनेचा इचलकरंजीतील ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा, असं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं आहे. राज्य शासनानं 65 वर्षे वय झालेल्या आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगता यावं, त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजनांसाठी तसंच मानसिक स्वास्थ्य अबाधित राहण्यासाठी सहाय्य म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील 31 डिसेंबर 2023 रोजी 65 वर्ष पूर्ण झालेल्या आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज मागवले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्रासह महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय, चार विभागीय कार्यालयात हे अर्ज दाखल करावेत. योजनेबाबतच्या अधिक माहितीसाठी महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभाग, महिला बालकल्याण विभागाशी संपर्क साधून ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त स्मृती पाटील यांनी केलं आहे.